तर हाय गाईज, तर नवीन ब्लॉग में स्वागत आहे सर्वांचा. तर आज जाणार मी खिडकाली अड्ड्याला. तर तिथे जंगी सरती आहेत, तर खूप मजा येणार आहे. तर मथुरची पण शर्यत जमलेली आहे. तर आता दादाने मला फोन केला होता, तर मी आज जाणार नव्हतो अड्ड्यामध्ये, तर आता चाललो आहे. तर मथुरची मोठी शर्यत आहे बिंजोरची, तर 9 गोंडे, 9 बोकर, 9 बालदेंची, तर मोठी शर्यत होणार आहे. तर मजा येणार आहे बघायला. तर जाऊया मग अड्ड्यामध्ये. तर डायरेक्ट आता गेलो अड्ड्यामध्ये, भेटतो डायरेक्ट तुम्हाला. तर चल जाऊ अड्ड्यामध्ये,
पाहूया आता. तर या साईडला रणवीर, त्या साईडला मथुर. तर आता शर्यत जमलेली आहे, तर आता खूप मजा येणार आहे. तर खूप मजा येणार आहे. त्या साईडला राहुल दादा.
तर गाईज, तुम्ही पाहू शकतात मथुर आणि रणवीर यांची आता बिंजोर शर्यत आहे. तर मी टायमावर पोचलो. तर तुम्ही पाहू शकता मथुर आणि रणवीर यांची बिंजोर शर्यत आहे. तर चला लास्टपर्यंत बघत राहा तुम्ही. ही बिंजोर शर्यत खूप मोठी होणार आहे आणि खूप जल्लोष होणार आहे. तर चला.
तर गाईज पाहू शकता तुम्ही आता मथुर शर्यत जमलेली आहे आता. तर शर्यत झुपताय पाहू शकता तुम्ही आता. तर त्या साईडला गौरवदा. तर शर्यत आता जमली, तर आता म्हणजे ते बैल बांधताय आता.
मी इथे पण येतो.
तर काही आता फायनल मथुर जिंकलेला आहे, मथुर आणि रणवीर. तर आता फुल जल्लोष होणार आहे या अड्ड्यामध्ये. मथुर जिंकलेला आहे खिडकाळी अड्ड्यामध्ये. आता दादा दाखवतो तुम्हाला, माझ्या मागे दादा आहे राहुल भाई, दाखवतो तुम्हाला. तर काय आता पाहू शकतो जल्लोष तुम्ही, खूप जल्लोष चालू आहे. तर फॅन फॉलोइंग खूप आलेले आहेत. आता दादा आलेला आहे राहुल भाई. तर पाहूया आता त्याच्यासोबत छकड्यावर येतील राहुल भाई. तो फुल जल्लोष असणार आहे.
मस्तीमध्ये भेटेल, कमजोर नका सांगू. राहुल पाटील समोर ही गोष्ट लक्षात ठेव. बाजूलाच राहता ना, मस्तीचा उत्तर मस्तीमध्ये.
आणि दादा
ना, ही जबान आहे ना कमी झालो की ते एक दिवशी कापील.
गणपती बाप्पा! एकविरा माते की!
तर गाईज, तुम्ही पाहू शकता आता जस्ट मथुर सर जिंकून आलेले आहेत, आता तोंड धुत आहेत. तर आता मस्त फ्रेश होईल, थोड्या वेळासाठी मस्त सोडून देणार आहेत. नंतर जे काय
तरी तो नाव पाडू कधी देणार नाही आणि ती दहशत त्याची आहे ती निर्माण नेहमी ठेवणार आपली.
अरे भाऊ, मी लहानपणापासून आहे ना, लहानपणापासून मी दोस्ती आणि जो नाव आहे हा जपला आहे आणि माझ्या नावासाठी मी भरपूर कष्ट केल्यात आणि सगळ्या गोष्टीमध्ये स्ट्रगल केला आहे. तर नाव पाडायचा विचार करतात ना, जसं ते ओवल्याच्या फाटीमध्ये 99% पब्लिक त्यांच्या बाजूनी. तर मी सर्वांना विनंती करतो त्या कोणावर अन्याय नका करू. एखादा आपला आगरी समाजाचा हिंदू धर्माचा माणूस, हिंदू धर्माचा पोरगा जर पुढे जात असेल ना, त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. आणि मी असो या अजून कोणी असो, आपल्या समाजाचा आपल्या धर्माचा कोणीही असू द्या, तर हे लोक पहिले मागे खेचायला बघतात. आता मथुर एक नंबरमध्ये आहे म्हणून ज्यांना ज्यांना टाकल्यात त्या लोकांची इच्छा होती, ती इच्छा पूर्ण झाली. जो बोलायचा ना दोन्ही साईडनं, याच्या आधी बोलायचं ना दोन साईडनं, त्याला आत्ता पण बोलतोय, ही आहे ना ही कमी चालो, समजलं ना, ही चालणार ना, यो बोलल मा, यो हात बोलल, ही नाही चालणार.
तर आपला मत, कारण का आज आपण डाव्या साईडने टाकून सुद्धा मथुरने आपलं नाव तसाच ठेवला कायम, दरारा जो कायम मुंबईमध्ये राही होता आणि तोच ठेवणार.
कायम राहील तसाच. मला दरारा नाही पाहिजे, प्रेम पाहिजे सर्वांचा. ते दरारा काय करायचं आहे, दरारा आहे माझा वैयक्तिक.
नक्कीच दोन्ही साईडून.
आणि आपला जो पब्लिक जो मित्रांचा आपला प्रेम दाखवतो जो मथुरवर, ती सर्व फॅन फॉलोइंग, त्याबद्दल दादा काय सांगशील आपण?
नाही, सगळ्यांचा आभार आहे आणि असाच प्रेम तुमचा सगळ्यांचा असू द्या आणि कायमस्वरूपी असाच खांद्याला खांदा लावून, असाच नाही का आज माझा पलतोय म्हणून माझ्यासोबत, माझा कधी भविष्यात नाही पळाला तरी तुम्ही असेच माझ्यासोबत राहा, मी पण तुमच्यासोबत राहील. कधी अपरात्री, रात्री बेरात्री कोणत्याही प्रकारचा प्रसंग असो, काही असो, हा राहुल पाटील तुमच्या सर्वांसाठी उभा राहील.
तर ज्या प्रकारे आपला म्हणजे
आणि दादा, महाराष्ट्रामध्ये आज सर्वच टॉपची बैल आहेत, सर्वच टॉपची बैल आहेत, पण आता ज्याप्रमाणे जी शर्यती होत आहेत ही शर्यती मला तरी वाटतं मैत्रीपूर्ण व्हायला पाहिजेत, कारण प्रत्येक बॉल जसं आपला मथुर,
मैत्रीपूर्व आम्ही नाही असे हिजडे झाले करत, आमच्यासारखा आहे ना, आमच्यासारखा 3 वर्ष बिंदोडचा बादशाह आहे, कधी यो कपडा आहे ना, कपडा अंगावरनं उतरवला नाही आतापर्यंत.
कारण का
हे हिजडे झाले आहेत ना, ते रांडी झाले, आम्ही नाही करत ना. काय बोलत होता एक जण, हा लग्न एकदाच लागतो, लग्न या राहुल पाटीलनी लावलाय पहिले, लग्न आहे ना तो तिकडे ठेव, इथं नको दाखवू.
सो तुम्ही काय मेसेज देणार या शर्तीमध्ये जे कोणी मोठे मोठे बैलगाड्या शर्यत घेऊन येतात त्या लोकांना काय मेसेज देणार तुम्ही? शर्यत कशा प्रकारे व्हायला पाहिजे?
अरे प्रेमत करा ना यार, बैल पलतात, आपण पलतोय का? इथे काय विषय, आज तुझा पलणार, तुझा जितणार, उद्या माझा जितणार, परवा तुझा जितणार, परवा माझा.
बरोबर दादा.
आज जे माझ्यासोबत जे हारलेले आहेत ना त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
आज हार आहे तर उद्या जीत आहे.
अरे आपण प्रयत्न केले पाहिजेत, पुढच्या टायमाला त्याला हरवायचा कसा. अजून चार बैल घ्या, अजून आपल्या बैलाची प्रॅक्टिस कुठे कमी झालेली आहे. हा खेळ आहे, ही गेम आहे. आणि ते जितल्यात ना बकासूर आणि सोन्या, त्यांना शुभेच्छा आहे माझ्याकडनं.
बरोबर दादा.
खाली तुम्ही आहे ना, बैल चांगले आहेत, तुम्ही माझ्याशी एडेचाले करू नका ना, माझ्याशी एडेचाले करतील ना, मस्तीचा उत्तर मस्तीमध्ये भेटणार.
गणपती बाप्पा!
तर गाईच आता मथुरची शर्यत झाली होती, तर खूप छान आपल्याला माहिती भेटली. राहुल पाटील यांची खूप माहिती चांगली भेटली आपल्याला. तर दादा thank you बोलतो आपण. तर दादांनी जसं जे सांगितलं ना, जसं दादांनी सांगितलं तसं म्हणजे बरोबर सांगितलं. जसं म्हणजे त्या बैला म्हणजे कसं माहिती आहे का, तर जे म्हणजे जे टोपचे बैल आहेत ना, जे जे मालक आहेत ना खूप भाव करतात. तर जसं दादांचं बोलणं बरोबर बोललं, तर जसं मला आवडलं, तर सर्वांना जसं सांगतो, जसे बैल आहेत तसंच बैलांच्या प्रमाणे राहा तुम्ही सर्वही. तर पाहूया आता, जाऊया आता आपण अड्ड्यात. मस्त बिंजो शर्यत झाली, खूप बरं वाटलं. आता आज जसं रणवीरभाई पाटील आडिवली यांचा मथुर जिंकलेला आहे, तर आपल्याला खूप बरं वाटलं. आणि मथुरच्या जोडीला रणवीर हा बैल होता, तर मस्त बरं वाटलाच. तर चला आपण जाऊ आता अड्ड्यामध्ये.
चार नाही तुमच्याशी आयुष्यभर शर्यती करणार, इथे चार नाही करणार.
तर नक्कीच दादाचा जे म्हणणं आहे ते खूप चांगलं आहे आणि जे व्यक्तिमत्व आहे दादाचं, आपल्याला सर्वांचं प्रेम.
अरे हार मानने में से नहीं है हम, क्या एक शर्यत करणार ना हार मानणार, आपण पुढे पण तयारी करणार हर एक गोष्टीची.
तर ते पूर्ण फॅन फॉलोईंग सर्व टीम आहे बघा, त्यांचा फ्रेंड मित्र सर्व काय फॅमिली.
रणवीर, तर पाहूया आपण आता माहिती घेऊ यांची. तर साईडला पूर्ण फॅन फॉलोविंग त्यांची पण, जे म्हणजे मालक.
तर दादा कसं वाटलं आज बाजी मारली आपल्या बैलांनी
खूप मजा आली आज, एकदम मजा, एक नंबर.
आणि आपले मथुर सोबत पलाला खूप चांगला असा त्यांचा कार्य दिसला आपल्याला. तर नक्कीच अभिनंदन. आणि कसं वाटलं आज, आजची फिलिंग काय व्यक्त कराल काका? कसं वाटलं आज विजय प्राप्त केल्याबद्दल?
हा बैल चांगला, आज बैल चांगला पळाला आहे दोन्ही बैल.
एकदम व्यवस्थित, म्हणजे दोन्ही बैलांची जोडी एकदम रीतीने पळाली, खूप भारी वाटलं बघायला पण.
पब्लिकला पण भारी वाटलंय बघायला.
आणि पूर्ण पब्लिकने यांचा पब्लिकचा जो लक्ष होता तो वेधून घेतलेला त्यांनी.
तर गाईज पाहू शकतो तुम्ही, फिटनेस पण खूप छान आहे बैलाचं, उंची आणि फिटनेस आणि कलर पण खूप छान आहे बैलाचं मस्त. तर आता आपल्याला माहिती पण खूप छान भेटली काकाकडून. तर पाहू शकतो बैल खूप छान आहे.
दादा, आपलं नाव?
जतीन पाटील, सचिन सुधीर पाटील.
दादा, आपलं नाव?
देवेंद्र शशिकांत पाटील.
तर त्यांचे पूर्ण मालक आणि छोट्या, नाव काय तुझं?
शिवानी गणेश पाटील.
तर कसं वाटलं आज आपल्या बैलाने विजय प्राप्त केला?
भारी.
हा, आधी बघितले का कधी पाहिला होता ना शर्यती? तर खूप भारी वाटलं त्यांना, कारण का
तर मला तुझ्याकडून आता काय इच्छा असणार आपल्या बैलाची कडून, अशी कुठची टॉपची गाडी मारा वाटतं असं?
बालाला नको येत होतं, बालाला कुठे येत होतं?
तर तो छोटा घाबरला म्हणून काय बोलायला शकलो नाही तो. तर आता दादा आलेले आहेत आपल्या रणवीर फोटो काढायला. तर आता दादांची थोडी व्हिडिओ काढू आपण. तर पाहूया रणवीर दादा, राहुलभाई पाटील आलेले आहेत.
ए भाऊ ये, दादा या ना, भाऊ ये. ए सोनू, इधर दे सबको, दे पहिले इधर. आजच्या शर्यतीमध्ये ना दादा माझा मोठा भाऊ आहे. दादांनी मला म्हणजे एवढा म्हणजे दादाचे उपकार मी विसरू शकत नाही. दादांनी मला एक शब्दावर बैल दिला आहे. याच्या पुढे माझा कोणताही बैल पळेल भविष्यात ना, दादाचा नाही पळाल तरी माझा बैल दादाच्या बैलात कधीही म्हणजे असं सोडून नेला तरी पण दादासाठी राहील बैल माझा.
तर नक्कीच जे
कारण की माझ्यावर भरोसा ठेवून माझा बैल कधी आतून पळाला नव्हता, तो पण दादाचाच बैल आहे, कारण की आम्ही शेजारी राहतो. पण दादानी बैल एक शब्दावर दिला विश्वास ठेवून, म्हणजे दादाचा मोठेपणा आहे ना. दादासोबत आयुष्यभर मी आहे. माझा शब्द गेलेला आहे दादासाठी, कोणत्याही सुख दुःख काहीही असू दे, शर्यती क्षेत्रात नाही सगळे क्षेत्र असणार त्याच्यामध्ये.
कारण का आपला माणूस आपल्या सोबत असला का आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये टॉपचा नक्कीच आपण.
ना माझा असा एक वैशिष्ट्य भाऊ, मी एखाद्याला शब्द दिला ना मग तो मरेचपर्यंत कायम राहतो मी त्याच्यावर. लहानापासून माझा आतापर्यंत मी वागलोय ना त्याच्यामध्येच गेलोय मी पण दोस्तीमध्ये. पण दादाचे मी खूप खूप आभार मानतो. Thank you भावा.
कारण का
तुझ्या चॅनेलला माझे जेवढे पण फॅन फॉलोअर्स असतील ना सर्वांनी माझ्या भावाला लाईक करा.
या दाखवून दादा.
हा माझा मित्र आहे, भाऊ आहे, त्याला तुम्ही लाईक करा. ते काय काय असतं ते सगळं करा. माझे जेवढे फॅन फॉलोअर्स असतील त्याने.
आता तुमच्या घराजवळ आपली बाय दिली सुंदाबाई तुमची ना चिडून नक्कीच घरी येऊ एक दिवशी तरी आपण.
हो हो, आमची जाणार.
उच्च नीच आणि कमी म्हणजे गरीब श्रीमंत नाही बघू, सर्वांना एक समान मानतो आणि ते त्याचे दादाचा जो प्रेम आहे सर्वांप्रती ते बघू शकता आपण. तुला काय सांगणार आपण?
हा,
बाबा आमचा जुना छेकडेवाला आहे.
हा,
असे
माझा पहिला घोडा बैल होते, बैला होते, पहिल्यापासून नंबर मारीत आलेला आहे. आणि पहिला पैसे ठेवीत नव्हते, की ते 15,000 की 10,000 ठेवायचे. आता तर चाललेलं आहे.
तरी पण बाबा आपल्याला गुलाल भेटले आपण खुश होतो ना.
बस खुश होतो.
आम्ही गुलालाचे भुकेले
आनंदात.
हा बस.
आहेत, आनंद आहे ना. बाबासारख्या वरिष्ठांचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे, सगळ्यांचा घेऊन चालायला पाहिजे प्रत्येक क्षेत्र जेवढे शर्यती शौकीन ते.
तर नक्कीच आपली बैलगाडी शर्यत ही आज खूप जुन्या कालापासून चालत आलेली आहे आणि आता जास्त प्रमाण आधीपेक्षा आता जास्त झाली का शर्यतीचा आपला नाद हा?
जुन्या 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 काळापासून आजोबापासून. नाही, पहिले पण जास्ती होते, असं काय नाही. घोडा बैल होते, बैला होते, नंबर मारत राहू. आता हे बाजार लागलं.
तर नक्कीच तुम्हाला सर्वांना आता आज खूप सर्व आनंदित आनंदी आणि बघू शकता फॅन फॉलोविंग, कारण का जे जरी विरोधात असले तरी पण सुद्धा आज मथुरच्या पाठीमागे आपल्याला उभे दिसतात, कारण का हे त्यांचं प्रेम आहे.
आता ही जोडी चांगली लागली, आता काय बघू पुढे काय होईल.
तर नक्कीच.
बोललेले का माझं फक्त 5 दिवस नाव पडेल आणि त्यानंतर त्याच दिवशी ती आणि त्या तोच दरारा घेऊन मी परत उभा राहील. काय बोलाल त्या व्हिडिओ बद्दल?
मी 5 शर्ती नव्हतं बोललो.
5 दिवस बोललेला जातो तुम्ही, 5 दिवस.
काय? हा, 5 दिवस ना, 5 दिवस पण नाही लावून दिले ना भाऊ.
दादा त्याच्या पहिले शर्यत जिंकलेले मथुरने, काय बोलाल दादा?
हा, आनंद आहे भाऊ. आज फर्स्ट टाइम डावी साईडनं हाकलला आणि पहिलाच गुलाल डावी साईडनं. आनंद आहे. ज्यांना लागत होती डावी साईड ते लपून बसल्यात, त्यांच्याचसाठी डावी साईडनं मी खेळतोय.
आणि
हारजीत तर होत राहते मित्रा, पण खाली एवढंच काय काय येडे चाले करताना खाली विचार करून करा. कोणी आपल्या शर्यती आनंदात प्रेमात होऊ दे. मग मस्ती करणार तर मस्तीचा उत्तर मस्तीमध्ये भेटणार.
आणि दादा एवढे दिवस मथुर फक्त,
पुढं बोलशील भाई? हा? <laughs>
आणि दादा एवढे दिवस मथुर फक्त उजव्या साईडनेच पळायचा, आता डावी साईडने सुद्धा पळेल यापुढे.
सगळीकडून पळेल चारही खांदी.
नक्कीच best of luck. Ganpati Bappa
मग.
Morya.
तर गाईज आता बलमा जिंकलेला आहे. तर गाईज जी मी शर्यत बघायला गेलो होतो तर ती शर्यत झाली आणि ज्या शर्यतीमध्ये ते रणवीर राहुलभाई पाटील विन पण झाले, तर मला खूप छान चांगला वाटला. तर ज्या शर्यतीसाठी मी गेलो होतो ती शर्यत मला खूप मनापासून चांगली बघायला भेटली ना, विन पण झालं. त्याच्या जोडीला आता मथुर आणि रणवीर, तो पण आडिवलीमध्येच आहे रणवीर, तर असं दोघांचा म्हणजे पहिरा होता. तर ती शर्यत खूप अंतरामध्ये झाली, जी मला अंतरामध्ये शर्यत बघायची ती त्या अंतरामध्ये शर्यत झाली. तर गाईज फायनली मथुर जिंकलेला आहे. तर आज म्हणजे बोललं तर कमीच आहे. राहुलभाईने आपल्या जशी इंटरव्ह्यू दिली ना, एक नंबर इंटरव्ह्यू वाटली मला. तर जसं म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबर बोलले चालेल. तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये कसं वाटलं ब्लॉग ते सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तर बाय बाय.